नमस्कार, मी Adv.Pratibha Sawant. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. सर्वप्रथम मी तुम्हाला विनंती करू इच्छिते की माझे व्हिडिओज तसेच शॉर्ट्स बरेच व्ह्युअर्स बघतायत, परंतु सबस्क्रिप्शन करत नाही आहेत. तर त्यांना अशी विनंती आहे की जे पण कोणी व्हिडिओ बघत असतील किंवा शॉर्ट्स बघत असतील तर प्लीज सबस्क्राईब करा आणि कॉमेंट्स करा, तरच मला समजेल की तुम्हाला आवडला नाही आवडला. किंवा सबस्क्रिप्शन केल्यामुळं मला एनकरेज करू शकता तुम्ही की मी अजूनही चांगलं काम करू शकेल. तर माझी विनंती आहे की तुम्ही सबस्क्रिप्शन करावं. तर आजचा जो टॉपिक आहे आपला तो याच्यासाठी आहे की समजा आपण एखाद्या केसमध्ये वकील लावला आहे, परंतु तो वकील टाईम टू टाईम येत नाही आहे की तुमची केस तिथं बरोबर मांडत नाही आहे आणि तुम्हाला जो रिस्पॉन्स हवा आहे वकिलाकडून किंवा तुमची केस प्रॉपरली मांडली गेली तरच तुमच्या फेवरमध्ये निकाल लागेल. तर अशा वेळेला तो वकील तुमच्या विरुद्ध पार्टीला मिळालेला असेल तर तुम्ही तो वकील बदलू शकता. परंतु वकील बदलणं असं सोपी प्रोसिजर नाही आहे की तुम्हाला त्याचं सबळ कारण असेल तर तुम्ही वकील बदलाल. तर मग बरेचदा असं होतं की तुम्ही तुमची केसच्या ज्या फॅक्ट सांगितलेल्या असतात किंवा तुमची जी केस आहे ती कोर्टात मांडताना वकिलांनी ते ते पॉईंट्स आर्ग्युमेंट व्यवस्थित केलं नाही किंवा असं तुम्हाला जाणवलं की हा पुढचा पार्टीच्या फेवरमध्ये आर्ग्युमेंट करतो आहे, तर मग अशा वेळेला तुमच्या मनात शंका येते की अरे आपण ज्या फॅक्ट सांगतोय किंवा आपण ज्या आर्ग्युमेंट सांगतोय ते तिथं होतच नाही आहे, तिथं वेगळंच बोललं जातं आहे किंवा जे काही आर्ग्युमेंट आहे ते त्याच्या फेवरमध्ये जातं. मग आता तुम्ही अशी जर शंका आली तर तुम्ही तो वकील बदलू शकता. मग याच्या वेळेला अशा वेळेला तुम्ही त्या वकिलाला सांगू शकता की मला असं असं वकील बदलायचं आहे, आता वकील बदलायचा आहे आणि मला माझे डॉक्युमेंट्स हवेत. आता हे तुम्ही सरळ सांगितलं आणि त्यांनी जर डॉक्युमेंट्स परत दिले नाहीत तर मग तुम्ही त्याला लिगल नोटीस पाठवू शकता की कायदेशीर नोटीस की असे असे मला माझे डॉक्युमेंट्स परत हवे आहेत. तर मग असे जर तुम्ही डॉक्युमेंट्स परत मागितले आणि त्यांनी ते सरळ प्रकारे दिले नाहीत तर मग तुम्हाला त्याच्या पुढची स्टेप्स घ्यावी लागेल की का. आणि त्यांनी त्याचा स्टँड असा घेतला की तुमची फाय तुमची फी बाकी आहे तर मी तुमचे डॉक्युमेंट्स काही परत देऊ शकत नाही. तर मग फीसाठी डॉक्युमेंट्स त्याच्या ताब्यात ठेवणं हा काही त्याचा सरळ त्याची रिॲक्शन नाही आहे की ते तसा तो ताब्यात ठेवू शकत नाही. तर मग याच्या वेळेला तुम्हाला कायदेशीर नोटीस पाठवूनही जर तो तुमचे डॉक्युमेंट देत नसेल तर त्याच्या पुढचा उपाय काय, तर तुम्हाला अशा वेळेला तर तुमची फाईल मागता येते आणि जर त्यांनी सांगितलं की ती फी तुम्ही दिलेली न नसल्या पूर्ण दिलेली नसल्यामुळं मी डॉक्युमेंट ठेवलेत, तर याच्या वेळेला तुम्हाला ज्या कोर्टात तुम्ही the case दाखल केली तर त्या तिथल्या डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये तुम्हाला तो अर्ज द्यावा लागतो की बार असोसिएशन ऑफ पर्टिक्युलर त्या डिस्ट्रिक्टचं नाव, तिथं तुम्ही कंप्लेंट करू शकता की वकील फी घेऊनही टाईम टू टाईम येत नाही आहे किंवा माझ्या फेवरमध्ये केस लढत नाही आहे आणि मला वकील बदलायचा आहे आणि वकील माझे डॉक्युमेंट्स परत देत नाही आहे, तर मग अशी कंप्लेंट तिथेही करू शकता. आणि तशीच तीच क कंप्लेंटची कॉपी तुम्ही त्या स्टेटच्या बार काउन्सिल काउन्सिललाही बा पाठवू शकता. Bar council of Maharashtra Goa असेल, एम पी असेल, म्हणजे त्या स्टेटचं जे बार काउन्सिल आहे तिथं तुम्ही ती कॉपी पाठवता. मग अशा वेळेला ते त्याच्यावर ॲक्शन घेऊ शकतात. बरेचदा ते सस्पेंडही करू शकतात किंवा वॉर्निंग देऊ शकतात त्या वकिलाला. आणि मग त्या तुम्हाला ते एन ओ सी घ्यावी लागते त्या वकिलाकडून. एन ओ सी म्हणजे नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट आणि फाईल तुम्हाला परत मिळवता येते. अशी कंप्लेंट केल्यावर ते त्याला ताकीद देतील आणि तुम्हाला ती फाईल आणि एन ओ सी मिळेल आणि तुम्ही दुसरा वकील लावू शकता. याच्यामागचं कारण काय, तर याच्यासाठी ॲडव्होकेट ॲक्टमध्ये सेक्शन थर्टी फाईव्ह हा जो आहे तर प्रोफेशनल मिसकंडक्टसाठी आहे. प्रोफेशनल मिसकंडक्ट म्हणजे काय, तर ते जे वकील हे एक प्रोफेशन आहे, तर ह्या प्रोफेशनल वर्क करताना तुम्ही काही रूल्स आणि एटिकेट्स पाळले पाहिजे. तर हे जे आहे तर तुमच्या क्लायंटला त्रास देऊन तुम्ही पैसे अर्न नाही करू शकत किंवा क्लायंटचा जर प्रॉब्लेम त्याचा प्रॉपर्टीचा असेल, चेकचा असेल, तर त्याच्या तुम्ही जर त्याचे फाईल्स ठेवल्या तर त्याचे केस पेंडिंग राहील, मग त्याचा त्याचा त्याला नाही कधी मिळेल. मग याच्यासाठी त्याच्या फीसाठी कुठलाही वकील त्या क्लायंटचे डॉक्युमेंट्स पजेस करू शकत नाही, त्याच्या ताब्यात ठेवू शकत नाही. म्हणून याच्यासाठी तुम्ही वरच्या ॲथॉरिटीकडे कंप्लेंट केली तर तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट्स लवकरात लवकर मिळू शकतात. तर याच्या रिलेटेडच्या केस लॉज आहेत का, तर याच्या रिलेटेडच्या केस लॉज आहेत. तर याच्या संबंधी अशी केस लॉ आहे की R D Saxena versus Balram Prasad Sharma अशी केस आहे ही दोन हजारची. R D Saxena versus Balram Prasad Sharma दोन हजारची केस आहे. याच्यामध्ये फीज बाकी आहे म्हणून त्या ॲडव्होकेटनी ते डॉक्युमेंट्स त्याची फाईल ताब्यात ठेवलेली होती. दुसरी केस लॉ आहे ती New India Assurance Company Limited versus A K Saxena ही दोन हजार तीनची केस लॉ आहे. तर अशा प्रकारे ह्या दोन केस लॉ बघितल्या आपण की प्रोफेशनल मिसकंडक्टच्या आणि जर तुम्हाला वकील बदलायचा असेल तर तुम्ही काय स्टेप्स घेऊ शकता याच्या संबंधीची. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शे शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.